13 ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी संतोष संभाजी डाखरे माझी कविता निसर्ग सादर करीत आहो. निसर्गाचा ध्यास निसर्ग अभ्यास, निसर्गाचा ध्यास निसर्ग अभ्यास, मनी कळवळा निसर्गाचा. निसर्ग हा श्वास निसर्गाचीच आस, निसर्ग हा श्वास निसर्गाचीच आस, दरवळो सुहास निसर्गाचा. निसर्गच शक्ती निसर्गच भक्ती, निसर्गच शक्ती निसर्गच भक्ती, जाऊया शरण निसर्गाला. एक होऊन सारे घेऊया शपथ, एक होऊन सारे घेऊया शपथ, करू संरक्षण निसर्गाचे, करू संरक्षण निसर्गाचे. धन्यवाद.